सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जळगाव येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहे. मी गेल्या पाच वर्षापासून स्वामींच्या सेवेत आहे. स्वामी भक्तांनो, माझे नाव ज्योती असे आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी सेवेत आल्यापासून स्वामींनी असंख्य छोटे मोठे अनुभव दिले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती स्वामींनी मला खूप वेळेस दिली आहे. माझ्याबरोबर माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तींना याची प्रचिती आली आहे. स्वामींची जो सेवा करतो, स्वामींना जो मानतो, जो कर्म चांगले ठेवतो, त्याच्या पाठीशी सदैव स्वामी उभे राहतात हे स्वामींनी प्रत्येक वेळेस मला दाखवून दिलं आहे. स्वामी भक्तांना सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली. मी लहानपणापासूनच स्वामींची सेवेत होते असं मला आत्ता क्लिक होतं, त्यावेळेस मला कळालं नाही, कारण आमचं जे बालक बालपण गेलं ते औदुंबराच्या झाडाखालीच गेलं. कारण आमच्या आईच्या घरी बारामतीला खूप मोठं औदुंबराचं वृक्ष होतं, त्याखालीच आम्ही खेळत होतो, वाढत होतो. आम्ही अक्षरशः जे भातुकलीचा खेळ मांडायचो ना, तो त्याच्या खालीच मांडत असायचो. त्या झाडावर चढत देखील असायचो. पण असं कधी माहीत नव्हतं की याला म्हणतात, कारण आईन त्याही कधी असं करत नव्हत्या, आमच्या घरीही कधी करत नव्हत्या. पण आत्ता जेव्हापासून मी स्वामींच्या सेवेत आले, एक एक माहिती होऊ लागली, औदुंबरविषयी माहिती कळाली, तेव्हा मला कळालं की म्हणजे स्वामींची तेव्हापासूनच माझ्यावरती कृपा होती. त्यामुळे मला सेवेत स्वामींनी आत्ता दोन हजार एकवीसपासनं घेतलेलं आहे. फार दिवस झाले नाही माझे. तेव्हाच स्वामींना मला घ्यायचं होतं, तेव्हाच स्वामींनी मला घेतलं. आत्ता माझा मी एक शिक्षिका आहे. मी तुम्हाला आत्ता माझा खूप मोठा आलेला लेटेस्ट आलेला अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप जणांचे अनुभव ऐकले, त्यावेळेस मलाही कुठंतरी वाटलं की आपला एवढा छान अनुभव आहे तर आपण देखील शेअर केला पाहिजे. जर अनुभव सांगितला तर एक जरी नवीन सेवेकरी घडला आणि जे कोणी दुःखात असेल त्याला जर प्रेरणा मिळाली तर आपल्यासारखं भाग्यवान दुसरं कोणीच नाही, या हेतूने हा अनुभव मी सांगत आहे. स्वामी भक्तांनो, आमच्या घरामध्ये स्वामींच्या नावानेच सुरुवात होते आणि स्वामींच्या नावाने शेवट होतो. कारण माझे मिस्टर अगोदर स्वामींना मानत नव्हते. माझा खूप हट्ट असा असायचा की त्यांनी स्वामींची सेवा करावी. पण म्हणतात ना, जोपर्यंत अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही, तोपर्यंत स्वामींना मानत नाही. माझ्या मिस्टरांनाही स्वामींनी खूप छान प्रचिती दिली. आमच्या व्यवसायामध्ये खूप म्हणजे खूप तोटा झालेला होता. तो तोटा भरून काढण्यासाठी अक्षरशः आम्ही इतरांकडून व्याजाने पैसे घेतले होते. खूप मोठा कर्जाचा डोंगर डोक्यावरती झाला होता. मिस्टर अक्षरशः ड्रिंकही करू लागले होते त्या टेन्शननी. मला पण स्वामींवरती खूप विश्वास होता की स्वामी सर्व काही व्यवस्थित करतील म्हणून. मी व्यंकटेश स्तोत्राचं एकवीस दिवसाचं अनुष्ठान सुरू केलेलं होतं. मी रात्री बारा वाजता उठायचे आणि सेवा करायचे. मिस्टर म्हणायचे की तू हे का बरं करते आहे? त्यावेळेस मी त्यांना सांगितलं. ते म्हणे असं काही नसतं, असं काही होत नाही, तू फालतू टाईमपास करते आहे. ते मला असं बोलले. पण स्वामींना त्यांना प्रचिती द्यायची होती. माझ्या त्या एकवीस दिवसामध्ये इतकी छान प्रचिती आली, जे आम्हाला जो काही लॉस झालेला होता तो लॉस आम्हाला या एकवीस दिवसामध्ये भरून काढता आला. कारण खूप छान आम्हाला प्रतिसाद मिळाला. आम त्यामुळे मिस्टरांचा खूप छान म्हणजे विश्वास बसला आणि तेही स्वामींची सेवा करू लागले, स्वामींना मानू लागले. आता आम्ही दर गुरुवारी मठामध्ये जाऊ लागलो. तिथे गेल्यानंतर खूप छान वाटत होतं, मनशांती वाटायची. आरती झाल्यानंतर आम्ही तिथेच बसायचो, थोडा वेळ थांबायचो, महाराजांच्या अकरा माळी जप करायचो. खूप मनाला समाधान, शांती वाटायची. त्यानंतर घरी यायचो. त्यामुळे आमच्या मुलांना नकळतपणे महाराजांचं वेड लागलं होतं. माझी मुलगी ही दहा वर्षाची आहे. माझ्या मुलीचा स्वामींवरती प्रचंड विश्वास आहे. ती प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगून करते. शाळेत जायचं असेल तरी ती शा स्वामींना सांगूनच जाते. कुठेही जायचं असेल, काहीही करायचं असेल, ती सर्वप्रथम स्वामींना सांगते. आपण जर नैवेद्य म्हणजे जेवणा स्वयंपाक बनवला तर ती सर्वप्रथम विचारते, स्वामींना नैवेद्य दाखवला का? जर आपण नाही म्हटलं, स्वतः ताट घेते, त्यांना नैवेद्य दाखवते आणि त्यानंतरच ती सर्वांना जेवायला देते. इतकी तिची छान भक्ती स्वामींविषयी आहे. आणि आपल्या आयुष्यात काय घडणार आहे, पुढे काय होणार आहे हे स्वामींना कळत असतं, पण आपल्याला कळत नस नसतं. असंच काय झालं स्वामी भक्तांनो, मी शाळेमध्ये लवकर गेली होती. शाळेत गेल्यामुळे घरी माझे मग माझे मिस्टर वगैरे सर्व काही बघून घेतात, मुलांची तयारी वगैरे ते करून देतात. मी कारण स्वयंपाक वगैरे करून डबे वगैरे भरून मी जात असते. आणि मग माझी मुलगी काय झालं की त्या दिवशी मी सकाळी लवकर गेले. मुलीने काय केलं, पाणी तापवलं. पाणी तापवल्यानंतर पाणी वगैरे तापलं, मग तिने पाण्याची जी बकेट होती ती बकेट, गरम पाण्याची बकेट घेतली आणि आमची जी फडची आहे ती शहाबादी असते ना, मोठी मोठी फडच्या, त्या जुन्या पद्धतीच्या फडच्या, त्या फडची घरी आहेत. तिने काय केलं, पाणी ओतलं आणि ती बकेट उचलून न घेता आपण असं ढकलतो ना पुढे पुढे ढकल, गाडी गाडी जसे लहान मुलं खेळतात त्या प्रकारे ती गाडी गाडी खेळ खेळायच्या याच्यामध्ये ती बकेट पुढे पुढे घेऊन चालली होती. त्यामध्ये काय झालं, जी फडचीची खाच असती, जी मध्ये असं अगो ही ला लाईन असती, त्यामध्ये ती बकेट गुंतली. बकेट गुंतल्यानंतर ते पाणी जे पाणी होतं ते वरती उसळलं आणि खाली पाणी खाली सांडलं. त्या ती पाणी खूप सांडेल म्हणून तिने काय केलं की मागं होण्याचा प्रयत्न केला, बकेट सोडून दिली. त्यामुळे काय झालं, ती बकेट पूर्णपणे पालथी झाली आणि ती पालथी झाली तर ते सर्व पाणी तिच्या अंगावरती सांडलं. अक्षरशः पाणी हे उकळलेलं होतं, खूप प्रचंड तापलेलं होतं. ती तिचा हात हा पूर्ण भाजला. जसं आपण वांगं भाजतो वरून, त्याचं जसं वरचं साल होती, कातडं होतं, त्या प्र प्रकारे तिचं ते कातडं झालं होतं. इतकं भयानक तिला भाजलं होतं. मग मिस्टर तिला हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथे घेऊन गेल्यानंतर मला कॉल आला की तू ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ये. मला काय झालं काही कळेना. तर ते फक्त म्हटले की प्रतिभाला हे झालं आहे, तिचं हात भाजला आहे, तू मी तिला हॉस्पिटलला घेऊन गेलं, तू हॉस्पिटलला ये. असं म्हटल्यानंतर त्यांनी काहीच सांगितलं नाही, फोन बंद केला. मला खूप भीती वाटली की हात भाजलं म्हणजे खूप भाजलं असेल का, तिने डायरेक्ट हात घातला की काय, असे असंख्य प्रश्न मनामध्ये येऊ लागले होते. महाराजांचा धावा सुरूच होता. महाराज तिच्या संरक्षणासाठी जा, किती लागले काय लागलं हे तुम्ही बघा, एका आईच्या मायेने तुम्ही तिच्या जवळ जा, जोपर्यंत मी जात नाही, असं मी स्वामींना म्हणत होती. मग काय झालं, मिस्टरांचा पुन्हा थोड्या वेळाने फोन आला की तिला इंजेक्शन वगैरे दिलं, पण आता डॉक्टर म्हणताय की तुम्ही दुसरीकडे दुसऱ्या हॉस्पिटलला, मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जा. मग मी मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जातो, तू आता डायरेक्ट तिकडे ये, मिस्टर असं बोलले. त्यावेळेस मला खूप भीती वाटली की नाही बाबा, काहीतरी प्रचंड झालेलं आहे, त्यामुळे डॉक्टर असं म्हटले आहे. मग मी हॉस्पिटलला तिथे गेली. तिथे गेल्यानंतर तिची जी परिस्थिती मी बघितली त्यावेळेस मी पूर्णपणे हँग झाली होती, कारण मला ते बघवत नव्हतं. इतकं प्रचंड तिचे हात भाजलेले होते ना की बस. डॉक्टरांनी तिला भुलीचं इंजेक्शन दिलं. त्यानंतर तिचे जे कातडे होते ते काढून घेतले. त्यानंतर तिथे तिला मांडीचं कातडं बसवण्यात आलं. तिला प्रचंड भूल चढलेली होती. त्यानंतर माझा सारखा स्वामींचं जप चालू होता, तारक मंत्र लावून देत होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोबाईलमध्ये फक्त आणि फक्त स्वामींचंच चालू होतं. त्या दिवशी मग तिला जेव्हा डॉक्टरांनी भूल वगैरे दिली, तिला बाहेर आणलं. बाहेर आणल्यानंतर ती बेडवरती होती. तिची भूल काही उतरलेली नव्हती, ती पूर्ण भूलमध्येच होती, पूर्ण सुम्म अशी झोपलेली होती. अक्षरशः तिने त्या बेडवरती देखील तिला काहीच कळत नव्हतं. तर त्यामध्ये मी तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती आणि तिच्याशी बोलत होती, बाळा कसं वाटतंय, बरं वाटतंय का? अक्षर तिला चालता येत नव्हतं, बाथरूमलाही जाता येत नव्हतं, हात तिचा उचलतच नव्हता, इतकी बॅड कंडिशन तिची झाली होती. मला ते बघून खूप डोळ्यामधून पाणी येत होतं. स्वामी, खूप त्रास होत असेल लेकराला, त्याचा त्रास कमी करा, त्याचं दुःख मला द्या, मला या वेदना द्या, पण माझ्या लेकराला देऊ नका, कारण हे लेकरू माझं नसून तुमचं आहे, असं स्वामींकडे मी सारखी म्हणत होती. सारखं तारक मंत्र, सारखं स्वामींचं नामस्मरण हे चालू होतं. माझा भाऊ, माझे मिस्टर आणि मी, आम्ही तिघंही हॉस्पिटलला तिथे तिच्याजवळ थांबलेलो होतो. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये ती मला म्हणत होती, आई आई हे बघ ना कोण आलंय, आई हे बघ ना कोण आलं. असं म्हटल्यानंतर मला म्हणजे कळतच नव्हतं की असं का बरं बोलते आहे. ते आपण म्हणतो ना झोपेमध्ये जसं बरचळतं माणूस, तशा प्रकारे ती करत होती. तर मी तिच्याशी बोलले, म्हटलं बाळा कोण आलं आहे, काय झालं? तर ती म्हणे हे बघ ना स्वामी आले आहेत, असं ती बोलत होती. तर मग मी तिला म्हटलं कुठे आहे स्वामी, कुठे आले? हे बघ म्हणे माझ्या बेडजवळ स्वामी बसलेले आहेत. असं म्हटल्यानंतर मला खूप आश्चर्य वाटलं की म्हणजे म्हटलं खरंच स्वामी प्रत्यक्षात आले असतात असणार म्हटलं, त्यामुळेच हिला दिसू लागले आहे म्हटलं. म्हटलं मग तू स्वामींना म्हण ना, स्वामींना प्रार्थना कर ना की माझा त्रास कमो कमी होऊ द्या म्हणून, असं तू स्वामींना प्रार्थना कर, असं मी तिच्याशी बोलत होते. तर ती म्हणे की अगं त्यांच्या हातामध्ये लाडू देखील आहे. तर मी म्हटलं मग तू त्यांच्याकडनं प्रसाद घे ना, तुझ्या हातावरती प्रसाद घे. तर ती म्हणे आई माझा हात उचलत नाही, मी कसा प्रसाद घेऊ, असं ती म्हणत होती. त्यानंतर ती म्हणे स्वामींनी माझा हात त्यांच्या हातामध्ये धरला आहे. हे ऐकून खूप छान वाटत होतं. तर ती म्हणे आई तुला सुगंध येत नाही का? तर मी म्हटलं नाही गं, मला नाही येते सुगंध. ती म्हणे किती छान अत्तराचा सुगंध येत आहे, हिना अत्तराचा सुगंध येत आहे, चंदनाचा सुगंध येत आहे आणि असं ती म्हटली. तर आम्हाला कोणाला येत नव्हता, तिला एकटीलाच येत होता. अक्षरशः ती श्वास ही खूप असं जोरजोरात ओढत होती, तो सुगंध घेत होती. त्यानंतर स्वामी भक्तांनो तुम्हाला खरं सांगते, त्यानंतर तिला जी शुद्ध आली ना, त्यानंतर अक्षरशः ती आधी उठतही नव्हती, तिला उठता येत नव्हतं आणि हातही उचलत नव्हता. पण त्यानंतर ती हातही उचलू लागली, पाणी तिच्या हाताने पिऊ लागली, जेवणही करू लागली, त्यानंतर बाथरूमलाही जाऊ लागली. ती खूप पटपट रिकवर झाली आणि चार पाच दिवसातच आम्ही पुन्हा घरी आलो. घरी आल्यानंतर प सर्वप्रथम महाराजांपुढे गेलो, महाराजांना मुजरा केला. खूप मोठ्या संकटातून खूप मोठी शक्ती तुम्ही दिली. जी होणारी घटना होती ती घडून गेलेली होती, कारण तिच्या आयुष्यामध्ये ते घडणार होतं हे निश्चित होतं, पण त्याची जी तीव्रता होती ती फार कमी स्वामींनी केली होती. ज्या वेदना होत्या त्याची तीव्रता फार म्हणजे फार कमी केली होती. इतकी मोठी प्रचिती स्वामींनी त्यावेळेस आम्हाला दिली.
स्वामी भक्तांनो, हा हा एक खूप मोठा अनुभव आम्हाला आत्तापर्यंत आला. त्यानंतर दुसरा माझा असा अनुभव आहे की मला म्हणजे खूप इच्छा होती की स्वामींची म्हणजे अशी सेवा करावी, पण मला वेळच मिळत नव्हता स्वामींची सेवा करण्यासाठी. मी स्वामींना म्हणायची की मला तुम्हाला खूप डोळे भरून बघायचं आहे, मला अक्कलकोटला दर्शनासाठी बोलवा, असं स्वामींकडे रोज माझा अट्टहास असायचा. सेवा करायची, मला तुमच्या दर्शनाला यायचं. असाच योग ठरला. मिस्टर अचानक म्हटले की आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. अक्कलकोटला जायचं अचानक सांगितल्यामुळे मी काहीही तयारी करू शकली नाही. मग मी जे काही सामान होतं ते घेतलं आणि आम्ही अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो. आम्ही बुधवारी निघालो आणि गुरुवारी म्हणजे बुधवारीच तिथे रात्री पोहोचलो. रूम वगैरे घेतली आणि पहाटे गुरुवारी पहाटेच आम्ही दर्शनासाठी निघालो. मी फक्त महाराजांकडे एकच मागत होती की स्वामी, फक्त मला तुम्हाला डोळे भरून बघायचं आहे, तुमचं खूप जवळून दर्शन घ्यायचं आहे, मला फक्त तुम्ही दर्शन द्या, असं मी स्वामींकडे म्हणत होती. देवा, मला खूप तुला ब बघायचं आहे. आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, तुम्हाला सांगते, त्या दिवशी अजिबात म्हणजे मी गेली आणि तो महिलांच्या रांगेमध्ये अजिबात म्हणजे गर्दी नव्हती आणि आम्ही इतका वेळ तिथं गाभाऱ्यात होती, तिथे स्वामींना डोळे भरून बघत होती, स्वामींच्या त्याचा अभिषेक चालू होता, त्यामुळे मला खूप असं भरून पावल्यासारखं वाटत होतं. मला आश्चर्य वाटत होतं की एवढी कसं काय. आणि जेव्हा आम्ही दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो, तिथे बसलो, त्यानंतर इतकी प्रचंड गर्दी झाली त्याची कल्पनाही करू शकत नाही. म्हणजे स्वामींनी तेव्हा माझी खूप मोठी इच्छा त्यावेळेसही पूर्ण केली. स्वामी जी भक्तांच्या मनात येतात ते सर्व काही पूर्ण करत असतात. मी तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो, फार काही सेवा करत नाही. मी माझ्या कामामध्ये राम बघते. मी माझे जे काम चालू आहे त्यामध्ये महाराजांचं नामस्मरण करते. खाता पिता उठता बसता फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढ्याच मंत्राचा जप मी करते. त्यानंतर माझी दुसरी सेवा म्हणजे की मी दर गुरुवारी सारामृतचं पारायण करते. कितीही वेळ हो, काहीही हो, अक्षरशः जर झोपण्यासाठी मला अकरा वाजत असेल तरीही मी ते पारायण केल्याशिवाय झोपत नाही, कारण स्वामी महाराज मला झोपूनच देत नाही. गुरुवारी मला तीन वाजता स्वामी महाराज दर गुरुवारी उठवता म्हणजे उठवतात. काहीही हो, काहीही होतं. एक दिवस तर असं झालं ना स्वामी भक्तांनो, मी फुल गाढ झोपलेली होती, इतकी गाढ सुम्म झोपलेली होती ना की बस. आणि त्याच वेळेस काय झालं की असं एखादं मोठं झाड असतं बघा, आणि झाड पडल्यानंतर कसा धपदिशी जोरात आवाज येतो, तसा मला खूप मोठा आवाज आला आणि त्या आवाजाने मी खूप गडबडून उठली आणि बघते तर काय बाहेर काहीच नाही, कोणीच नाही. तर म्हटलं स्वामींनी मला उठून दिलं, स्वामींची इच्छा आहे की मी उठून सेवा करावी म्हणून. आणि मग मी उठली, आंघोळ वगैरे केली, स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक वगैरे केला आणि लगेच स्वामी चरित्र वाचलं. खूप प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटतं. स्वामींची सेवा जेव्हा जेव्हा करते ना तेव्हा मनाला एक वेगळंच समाधान वाटतं. ते समाधान या जगातील कुठल्याही सुखापेक्षा फार कमी आहे. इतकं मोठं ते समाधान स्वामींची सेवा केल्यानंतर मिळतं. खूप मनशांती प्राप्त होते. हीच खरी स्वामींची सेवेतील फळ आहे असं मला वाटतं. पैसा अडका काहीही नको स्वामींकडे मी मागत नाही. फक्त जे काही दिलं आहे त्याच्यामध्ये सुखी ठेवा, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांच्या आयुष्यातील दुःख दूर करा, सर्वांना सन्मार्गावरती लावा, सर्वांची चांगली बुद्धी करा, एवढंच स्वामींकडे मागणं असतं, बाकी काहीच नाही. ज्या ज्या वेळेस मी इतरांचे दुःख बघते, इतरांचे जे हाल आहे ते बघते, त्यावेळेस वाटतं की नाही, स्वामी कृपेने आपण खरंच खूप सुखी आहोत. भले आज पैसा नसेल, आपण हे नसेल, पण दोन वेळचं जे जेवण आहे ते आपण आनंदात खातो. स्वामी कृपेने काही कशाची कमी पडत नाही, हेच आपल्यासाठी खूप आहे. यात समाधान मानून आम्ही जगतो. आज आमच्या आयुष्यातील जे काही घडत आहे ते सर्व काही स्वामी कृपेने घडत आहे आणि यापुढे देखील स्वामी महाराजांनी अशीच आमच्याकडून सेवा करून घ्यावी आणि प्रत्येकाच्या जीवनातील दुःख दूर करावे हीच स्वामीचरणी प्रार्थना करून मी आज इथे थांबते. माझे दुसरेही अनुभव आहे ते लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. खरंच अंगावरती शहारे उभे राहिले. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला स्वामी भक्तांनो, नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.